आमच्या ऊसाचा दर पाडणाऱ्या कारखानदारांचं करायचं काय?
सोलापूर जिल्ह्यातल्या 34 कारखानदारांना आम्ही निवेदन दिले. आमची मागणी आहे, ऊसाला एका टनाला पहिली उचल 3500 रुपये मिळाली पाहिजे. शेजारच्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या जिल्ह्यामध्ये 3700, 3400, 3500 दर आहे. आमच्या सांगोल तालुक्यातल्या चिकमावदातनं आणि माळशिरस तालुक्यातल्या तांदळवाडीतनं ऊस जातो या 10-15 गावातनं. जरंडेश्वर अजितदादाचा कारखाना इथनं 3500 रुपये दर देतोय. आता पहिले बिल निघाले 3500नं, 100 किलोमीटर रनिंग करून वाहतुकीला 300 रुपये जास्त द्यायला लागतात या. मग 1000 रुपयाचा फरक झाला. जोपर्यंत आमच्या ऊसाला 3500 रुपये टनाला पहिले पेमेंट मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहे, अन्न त्याग करणार आहे.
आमच्या ऊसाचा दर पाडणाऱ्या कारखानदारांचं करायचं काय? ऊसाची FRP पायाखाली तुडवणाऱ्या कारखानदारांचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा.